कल्याणमधून एक धक्कादायक आणि संतापजनक अशी बातमी समोर येते. कल्याणच्या आडिवली भागात अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. 10 वर्षीय मुलीवर शेजाऱ्यानं अत्याचार केल्याची घटना घडली आहे. तर नराधमाला मानपाडा पोलिसांकडून अटक सुद्धा करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांकडून अधिकचा तपास हा सुरू आहे. कल्याणमधली बातमी आपण पाहतोय. कल्याणच्या आडिवलीमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. 10 वर्षीय मुलीवर शेजाऱ्यानंच अत्याचार केलेले आहेत आणि कल्याणच्या आडिवली भागातली ही घटना आहे. तर मानपाडा पोलिसांकडून या संबंधित व्यक्तीला अटक सुद्धा करण्यात आली आणि अधिकचा तपास हा पोलिसांकडून सुरू आहे. प्रतिनिधी प्रदीप भणगे सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. प्रदीप, कधीची नेमकी ही घटना आहे आणि नेमकं काय घडलं होतं, कधी घडलं होतं, त्यानंतर आता पोलिसांकडून अटक सुद्धा करण्यात आलेली आहे.
आपण जर बघितलं तर कल्याण पूर्वेतील मलंगगड रोडला आडिवली परिसरात एक 10 वर्षीय मुलगी खेळत असताना एका मुलासोबत आरोपीच्या घरात गेली. मुलगी घरात येताच मुलाच्या वडिलांनी म्हणजे आरोपींनी तिला जवळ बोलून घेतले आणि तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला आहे. धर्मेंद्र यादव असं या नराधमाचं नाव असून मानपाडा पोलीस स्टेशननी त्यांना अटक केलेली आहे. आपण जर बघितलं तर डोंबिवलीमध्ये पण यापूर्वी सुद्धा अशीच एक घटना घडली होती. यावेळी पण दोन आरोपींना मानपाडा पोलीस स्टेशनने अटक केली होती. अंबरनाथ मधली घटना असेल, त्याच्या आधी बदलापूरची घटना असेल, वारंवार अशा घटना होत असताना Thane जिल्ह्यात नक्की झालंय तरी काय असा प्रश्न आता नागरिक उपस्थित करू लागले.
अगदी खरं आहे प्रदीप, खरं तर केवळ Thane जिल्हा नाही तर महाराष्ट्रभरातून या अशा घटना ज्या आहेत त्या समोर येत आहेत आणि त्यामुळं नागरिकांचा संताप होणं हे स्वाभाविक आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.